चलगसये वारुळाला शांतिनिकेतनमध्ये नागपंचमी जल्लोषात साजरी. सांगली शिक्षणाबरोबरच परंपरा आणि संस्कृती यांची नेहमीच सांगड घालणाऱ्या शांतिनिकेतन परिसरात नवभारत शिक्षण मंडळाच्या डे बोर्डिंग आणि थोरात अकॅडमीच्या हजारो पालकांच्या उपस्थितीत नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सुमारे 2000 महिला पालकांनी चलगसये वारुळाला या कार्यक्रमाची रंगत वाढवली. श्रावण महिन्यातील पहिल्याच असणाऱ्या नागपंचमी या सणाचं औचित्य साधून पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या महिला पालकांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. शांतिनिकेतनच्या निसर्गरम्य परिसरामध्ये शिक्षक व विद्यार्थ्यांच्या मदतीनं सुमारे 50पेक्षाही जास्त नागांच्या प्रतिकृतीची आकर्षक सजावट करण्यात आली होती. यामध्ये वारली, झुंबर, माठावरील कार्टून, बॉलिवूड, रुद्रावतार, कालिया मर्दन इत्यादी विविध विषयांवरील नागाच्या प्रतिकृतीसह मध्यवर्ती ठिकाणी वारुळाची मोठी प्रतिकृती साकारण्यात आली होती. 20 ते 25 फूट लांब असणारा अॅनाकोंडा हे खास आकर्षण ठरले. या निमित्ताने लोक रंगभूमी इथं आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक सौ विजया पृथ्वीराज पाटील व अकॅडमीच्या प्रमुख समिता पाटील यांच्या शुभ हस्ते मुख्य 5 फणांच्या नागमूर्तीची पूजा करण्यात आली. महिलांसाठी झिम्मा, फुगडी, सूप खेळवणे, फेर आदी पारंपरिक खेळ आयोजित करण्यात आले होते. उपस्थित सर्व महिलांचे बांगड्या भरून व गजरा देऊन स्वागत करण्यात आले. महिलांनी विविध मनोरंजनात्मक खेळात सहभागी होत आनंद साजरा केला. अकॅडमीच्या विद्यार्थिनींनी मंगळागौरीचं नृत्य सादर केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षा बागल, तेजस्विनी माळी, माधवी आवटे यांनी केले. यावेळी संस्थेचे संस्थाचालक गौतम पाटील, उपसंचालक BR Thorat, DS Mane आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शांतिनिकेतन लोकविद्यापीठ हे संस्कृतीचं माहेरघर आहे. प्राचार्य डॉक्टर PB Patil साहेब आणि माई यांनी घालून दिलेल्या पायंड्याप्रमाणे पहिल्यांदा लोकसंस्कृती जपणं आणि मग घरपण जपणं हे सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या या लेफ्टनंट जनरल SPB Thorat अकॅडमीमध्ये आणि शांतिनिकेतन परिवारामध्ये प्रत्येक सण हा परंपरेप्रमाणे साजरा करत असतो. श्रावण महिना आला, पाऊस आला की आम्हाला फार आनंद होतो, कारण बैलपोळ्यापासून जे आपलं चालू होतं काम, रक्षाबंधन आहे, नागपंचमी आणि मग पुढं गणपतीचा उत्सव आम्ही अतिशय उत्साहानं साजरा करणार आहोत. तर आज आहे नागपंचमी. आज नागाची पूजा करण्यासाठी तब्बल महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून 700 पालक, महिला पालक इथं आलेले आहेत आणि सगळ्या आपल्या माहेरी आल्यासारख्या इथे या प्रांगणामध्ये रमलेले आहेत. प्रांगणामध्ये आम्ही झोपाळे बांधलेले आहेत, नागाच्या मूर्त्यांचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे, पारंपरिक पूजा पद्धतीनं नागाची पूजा केलेली आहे. पण आलेल्या बहिणीसाठी आम्ही हातात बांगड्या घालून, गजरा घालून त्यांचं औक्षण करून त्यांना आपल्या माहेरामध्ये अतिशय आनंदानं नाचण्यासाठी, आनंदानं बागडण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. खरं तर बहीण ही लहानपणी आपल्या अंगणात नाचत बागडत असते आणि हळूहळू आपल्या संसारात रमली की तिला संसाराचं काही प्रमाणात का असना थोडं ओझं घेऊन जावं लागतं आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी, थोडं रिलॅक्स होण्यासाठी आमच्या थोरात अकॅडमीमधल्या आणि डे बोर्डिंगच्या मुलांच्या आयांना आम्ही आज पाचारण केलेलं आहे आणि या सगळ्या या नागपंचमीचे खेळ खेळणार आहेत, या नागपंचमीच्या खेळामध्ये रममाण होणार आहेत. यासाठी आम्ही त्यांना त्या संपूर्ण महिलांना खूप चांगल्या पद्धतीचा माहोल तयार करून दिलेला आहे. आज या महिला सगळे पारंपरिक खेळ खेळून आपला आनंदोत्सव साजरा करणार आहेत. याचप्रमाणे संपूर्ण वर्षभर या सगळ्या सणांचं आम्ही साजरीकरण करत असतो. दर वर्षी जशी नागपंचमी साजरी होते तशी आमच्याकडे गणपती पण साजरा केला जातो, दसरा पण साजरा केला जातो आणि सगळ्यात मोठ्या प्रमाणात आम्ही तिळगुळ संक्रांत साजरी करतो. तर या सगळ्या येणाऱ्या आमच्या या सणांसाठी या सगळ्या महिलांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. श्रावणाच्या उपवासाच्या खूप खूप शुभेच्छा. आज क्रांती दिन आहे, 9 ऑगस्ट क्रांती दिन. क्रांती वीरांच्यामुळे आम्ही महिला या सुरक्षित आहोत. या देशासाठी ज्यांनी प्राणार्पण केलेलं आहे त्या सगळ्या माझ्या बांधवांना खूप खूप आमच्या महिलांच्याकडून खूप खूप अभिवादन, विनम्र अभिवादन की तुमच्यामुळं आम्ही महिला सुरक्षित आहोत आणि या झोपाळ्यावरती आणि या स्टेजवरती आनंदानं गात आहोत. या सगळ्याच्या आपल्याला श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.